कोपरगाव येथील संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट संचलित संजीवनी अकॅडमीला भारतीय गुणवत्ता परिषदेच्या क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडिया अखत्यारीतील NABET, National Board of Accreditation for Education and Training हे नामांकन प्राप्त झाले आहे. या नामांकनाने संजीवनी अकॅडमीच्या दर्जा व गुणवत्तेवर मोहर उमटली आहे. भारतात सुमारे 15 लाख शाळा आहेत. त्यापैकी सुमारे 7,000 शाळा 0.5% नॅबेट नामांकित आहेत. यावरून संजीवनी अकॅडमी कोणत्या उंचीवर पोहोचली आहे याचा अंदाज येतो, अशी माहिती स्कूलने प्रसिद्ध पत्रकाद्वारे दिली आहे. पत्रकात पुढे म्हटले आहे की, नॅबेटच्या निकषांना सामोरे जाण्यासाठी संजीवनी अकॅडमीने आत्मविश्वासाने पाऊल टाकले. नॅबेट मूल्यांकन समितीने सर्व बाबींची पुराव्यासहित तपासणी केली. यात प्रामुख्याने स्कूलमधील डिजिटल क्लासरूमसह पुरेसा वर्ग खोल्या व अद्ययावत सामुग्रीसह प्रयोगशाळा, खेळाची मैदाने व साहित्य, विद्यार्थ्यांनी राज्य व राष्ट्रीय पातळीवर विविध क्षेत्रात मिळवलेली बक्षिसे, स्कूलचा इयत्ता 10वीचा 100% निकाल, गुणवत्ता यादीत चमकलेल्या विद्यार्थ्यांची संख्या व त्यांचे शेकडो गुण, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी राबवण्यात येणारे विविध उपक्रम, त्यांच्या सुरक्षेसाठीची यंत्रणा, शिक्षकांचा अनुभव व त्यांची शैक्षणिक अर्हता अशा अनेक बाबींचा समावेश होता. या नॅबेट नामांकनाने संजीवनी अकॅडमी ही महाराष्ट्रातील एक अग्रगण्य शाळा ठरली आहे. संजीवनीचे अध्यक्ष नितीनदादा कोल्हे, मॅनेजिंग ट्रस्टी अमित कोल्हे व संचालिका डॉक्टर मनाली कोल्हे यांनी एक्झिक्युटिव्ह प्रिन्सिपल रेखा पाटील, प्राचार्य शैला झुंजारराव, नॅबेट समन्वयक दीपाली बोर्डे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले आहे.